फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आम्ही चाललो आहे नदीवर मासे पकडायला. चला तर बघूया आज किती मासे भेटतात. पाऊस खूप उठला आहे तरी पण जातोय आपण. अजून किती मासे भेटतात बघूया आपण, तिकडं गेल्यावरच माहिती पडेल. आपल्यासोबत अथर्व आहे, आपली बाकी कोण गँग नाही आहे, आम्ही दोघंच चाललो आहे. आमच्याकडं वाट्या आहेत, 5-6 वाट्या घेतल्यात आणि 2 बॉटल घेतल्यात. त्या बॉटलनी तर अथर्वच मासे पकडतो, तर कशा बॉटल लावतो ते पण बघूया तिकडं टेक्निक काय त्याची ती. आणि वाट्या तर मी लावणार आहे आज. चला तर मग बघूया. डायरेक्ट आता आपण नदीवर भेटूया. हे बघा, आता आपण नदीकडे चाललो आहे आणि हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. हे भाताची शेतं कशी झाली आहेत आता. ह्याच्यामध्ये भात यायला सुरू झाला आहे, वरती लोंबी आल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पण सुरुवात तर झाली इथं कुठे कुठे, कारण हा लेट होतो भात थोडा, नदीच्या बाजूला आहे त्याच्यामुळे थोडा लेट होतो. आणि तरी पण हा ह्यावर्षी त्यांचा कोणता तरी दुसरा बियाणा केला आहे त्यांनी, त्याच्यामुळे लवकर झाला आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता, हे बघायला लोंबी आल्यात. आता 15-20 दिवसामध्ये म्हणजे दसरा झाल्याच्या नंतर हा होईल. चला आता आपण इथून नदीवर जाऊया. नदीला पाणी किती आहे बघूया. पावसाळ्यामध्ये एकदम मस्त हिरवागार निसर्ग असतो, एकदम भारी वाटतं. उन्हाळ्यामध्ये पण असतो हिरवागारच असतो, फक्त आता गवत बिवत ते नसतं, पण उन्हाळ्यामध्ये पण इकडं मस्त वाटतं एकदम वातावरण थंड गावचं वातावरण एकदम भारी असतं. बघा फायनली आपण नदीवर पोचलो आहे. बघू शकता त्या समोर त्या गोल त्या मोऱ्या दिसत आहेत आपल्याला. आणि पाणी बघा किती पूर्ण पाणी कमी झालं आहे. हे बघा, गणपतीमध्ये खूप होता आणि आता बघितला तर पूर्ण पाणी कमी झालं आहे. बघा काकी चालले कपडे धुवायला, एकटीच आहे बाय. हा बघा, गणपतीमध्ये फार इकडं कटडापर्यंत पाणी होतं आणि आता पूर्ण खाली झालं आहे पाणी, इकडं बघू शकता. चला तर आता आपण जाऊया, फटाफट वाट्या लावून घेऊया. हे बघा, या वाट्या आम्ही घरातूनच बांधून आणल्यात आणि फरसाण आणलाय आणि हा शिरा तो त्याच्यामध्ये हळद आणि कांदा टाकून गरम केलेला घेऊन आलोय. तर टाकूया, थोडा थोडा टाकायचा असतो.
इकडनं गेले तरी पाणी होता वाटतं.
मध्ये टाकतोय थोडा थोडा सगळ्यांमध्ये. नाही, मी येतोय. एकामध्ये टाकून झालाय. घेतलं त्या इकडे वरती लावतोय आणि बाकीच्या मग तिकडे पुलाच्या खाली नेणार आहे.
दादा पाण्यात उतरलेला आहे आता. दादा आता वाट्या लावायला जातोय नदीत. दोन दगडांच्या मध्ये लावायची असते ती वाटी. दगडी शोधतोय आता दादा. काल पण आलेली होती, त्याच जागेवर लावतोय तो. तर ते बघा कसे मासे फरसाणाला खातात. एक वाटी लावून झाली आपली, दुसरी वाटी लावतोय. दुसरी पण वाटी लावून झालेली आहे.
परत या तीन घेऊन चाललोय खाली. ते काय ते अजून तिकडे बघा.
तर पाण्याचा आवाज बघा कसा येतोय, खलखलट. हॅलो, झाड पण पडलं तिकडं. पावसाळ्यात जोरात जोरात पाऊस होतो तेव्हा वीज पडलेली झाडावरती. तो पुढं जातोय वाटे लावायला. शांत शांत पाण्यात लावायचे असतात. तो बघा गेलाय.
दगडाच्या बाजूला लावतोय. तो फायनली एक वाटी लावून झालेली आहे. आता दुसरी वाटी लावा जातोय. तर आपल्याला अजून बऱ्याच वाट्या लावायच्या आहेत. अजून दुसरी वाटी पण झालेली आहे लावून. फायनली आता बाहेर पडतोय तो दादा. तर आता बाहेर येतोय दादा. आता बाकीच्या वाट्या आहेत त्या लावा जायच्या आहेत दुसरीकडं. एक झाडाची इथं वाटी लावतोय तो. तिसरी वाटी पण झालेली आहे लावून. तर तो बाहेर पडत आहे. बाकीच्या वाट्या लावायच्या आहेत आपल्याला.
तर आता मी वाट्या लावून आलो. आता अथर्व दोन बॉटल आणल्यात त्या लावतोय, कारण त्याची टेक्निक त्याला माहिती आहे. हे पाणी इथंच भरशील ना, मग जा लगेच. त्या बॉटलमध्ये पहिला पाणी भरायला लागतो. तो आता जातोय पाणी आणायला. काही बघा त्याची काय चाललंय ती. लगेच लगेच जा फटाफट, जरा आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे. आमच्या जमिनीमध्ये तिकडं काजू लावलेले आहेत ते बघायला काय तिकडे झालं आहे ते, त्याच्यामुळे आमची घाई चालू आहे. तो बघा अथर्व आला आहे. तोपर्यंत येईपर्यंत मी एक वाटी होती ती लावून आलो आहे, कारण तिकडून तो पाणी येईपर्यंत थोडा टाईम लागणार होता. तर मी लगेच वाटी लावून आलो फटाफट. तर बघूया, सेम प्रोसेस ही सेम आहे बघ. याच्यामध्ये पण हा फरसाण टाकतोय आणि तो शिरा आणला आहे तो, त्याला आम्ही फक्त हळद आणि तेल टाकून फ्राय केला आहे, त्याच्यामुळे तो पिवळा वाटतोय बघा.
झालेले आहे.
बघूया कसं टाक काय करतोय. पुलावरून हे बघा, हे रश्शी बांधलंय त्याला आणि इथून रश्शा बांधल्यात बॉटलला. आता टाकतो डायरेक्ट खाली. बघा बघू शकता, बघा बघू शकता तुम्ही, बॉटल खाली टाकूया.
ती राहत नाही खालती. अशी थांब.
तर त्याला सेट करतोय नीट, ती अशी आड उभी राहायला लागते. राहिली ना, बघा राहिले आता उभी ती बॉटल. आता इकडं वरती काठी आहे, त्या काठीला बांधून ठेवतोय तो. बघा, काठीला बांधतोय. इकडं टाक, इकडं टाक, तिथं पाणी येतोय. जागा चेंज करतोय आम्ही जरा, तिथं पाणी येतोय.
हातान पडतोय बाहेर.
हा पण इथं कमी आहे, इथं राहील. थोडी जागा चेंज केली आम्ही तिची.
ते बॉटल पण नाही राहत नीट, नीट पण नाही राहत ती बॉटल. अशी अशी उभी राहायला पाहिजे.
होईल ती, ती राहिली. तिला तोपर्यंत तिला करू आपण उभी.
ही कुठे लावू?
इथंच. हे बघा, एक तर लावून झाले, आता ही दुसरी टाकतोय. ही मोठी आहे, बघू शकता. घाबरतोय तो पुढे टाकायला. ही बरोबर राहिली उभी. ही बघा, ही टाकल्या टाकल्या उभी राहिली पाण्यात. बघू शकता तुम्ही इथं मासे पण किती आलेत त्या बॉटलच्या जवळ. मासे यायला लागलेत त्या बॉटलच्या जवळ. दिसत नाही आहे नीटपणे, पण येत आहेत. चला तर आपल्या वाट्याला आणि बॉटल दोन्ही पण लावून झाल्यात. आता आपण जरा दुसरीकडे जाऊन येऊया फटाफट. तोपर्यंत बघूया आल्यावर किती काय मासे भेटतात ते. चला तर बघा गाईज, आपण इथं बॉटल लावला नाही तर तिथं मासे येत आहेत. आतमध्ये पण शिरलेत. हे बघ, ह्याच्यात 2-3 शिरलेले दिसत आहेत.
पाणी खलखलायला लागले ना, असे लावा.
वरती तर भरपूर आहेत, आता आतमध्ये किती येतात बघूया. आणि आता आपण आपल्या वाट्या बघूया कुठं आहेत. भरपूर टाईम झाला आहे वाट्या लावून आता, कारण आम्ही दुसरीकडं गेलो होतो जरा आमच्या बागेमध्ये. बघूया, बघा ती वाटी तिथे लावले. नको, आता मी काढायला चाललोय वाटी. किती मासे आलेत बघूया, भरपूर टाईम झालाय. अथर्वकडे देतो मोबाईल आणि मी जातो काढून घेतो. ये इगे अथर्व.
ते दादा चाललाय आता वाट्या काढायला. आलेत काय रे? आहेत म्हणतोय. आपण त्या वाटीकडे बघायला जाऊया आपण आता. तो बाकीच्या वाट्या आहेत त्या पण काढायला गेलाय तो. आता बघूया किती भेटले आणि किती नाही ते. दुसरी पण काढून झालेली आहे वाटी आपली. आता तिसरी काढायला गेलाय. बाकीच्या आहेत त्या वरती लावलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला दाखवतो वरती लावलेल्या. तर दादा येतोय, बाहेर पडतोय. आले, एक भरले म्हणतोय वाटी. त्या झाडाच्या पाय जरा पाडायला वाटतो तिथं.
ही वाटी भरले.
हे बघा, ही वाटी फुल भरलेली आहे.
ये बघूया.
आता तिकडच्या आहेत त्या काढायला जायच्या आपल्याला तिकडच्या. तो बघा, त्या पण वाट्या काढायला जातोय. ह्याच्यात पण आहेत त्या वाटीत, त्या वाटीत पण आहेत.
हो का, उड्या मारतायत म्हणून आडवी करून ठेवलं ह्या वाटीला. तो बघा ती वाटी काढायला गेलाय पुढची, दुसरी पण काढली नाही इकडची. आता ही एक काढायला गेलाय शेवटची.
माझा उपवासाचा म्हणून जरासा मी टाकला काढून घेतला.
गेलेत म्हणतोय मासे वाटीतले. तर बघूया किती भेटलेत ते. उड्या मारतायत, उड्या मारतायत.
दगडातून बाहेर वाटीतून नाही का
बघा
बघूया, ते भेटलेत थोडेफार, पण अर्धे गेले वाटते वाट्यांमधून बाहेर. हे बघ,
अर्धे गेले आहेत वाट्यांमधून. तर आपण डब्यात बघूया किती भेटलेत ते.
हे बघा गाईज, तर आता मी ही वाटी ओपन करतो आणि हिच्यामध्ये भरपूर आलेत, बघू शकता. हे बघा
फुल भरून आले वाटी,
खोलवर एका वाटीतच आपल्याला एवढ्या भेटलेत. एवढा लवकर काढायला पाहिजे, जरा लेट झाला.
उड्या मारतायत.
दुसरी ओपन करूया, हिच्यामध्ये पण आहेत भरपूर. हे बघा
हे पण आले फुल.
हिच्यामध्ये पण आहे.
भाकरीची सोय झालेली आहे आपली. तिसरी वाटी पण सोडलेली आहे.
हे बघा तिसरी वाटी, ह्याच्यातले गेले बाहेर सगळे. एकदा लावूया ते पण तिथंच.
फडफडतायत.
हे बघा ह्याच्यात पण आहेत, ह्याच्यात पण आहेत. भेटलेत भेटलेत. थोडं लवकर काढायला पाहिजे आता. परत एकदा लावूया आपण आणि लगेच काढूया, लगेच.
मम्मी इकडे ये ना जरा, हे बांधून दे ना.
तर हे फडके परत बांधायचे, त्याच्यामध्ये खाऊ टाकायचा आणि परत लावायला जायचे.
मला नाही मासा येईल.
हे बघा पिटला अंड्या आणि एक खवलीचे मासे.
पिटले अंडे वगैरे आलेत, खवलीचे मासे पण आलेत. हे बघ राहिले दोन, त्या बघ तीन आहेत, त्या बघ त्या वाटीत
कुठे आहेत कुठे आहेत? त्याच्यामध्ये 2-3 आहेत, ते गेले जाते बाहेर. मोठा ओला आहे ना,
कुठं होता? खाली लागलं
लावतोय.
दगड्यांसकट आले.
गेलं ते खाऊन. काय राहिलंय वाटीतनं?
बघा तरी आपण लेट काढला त्याच्यावर, तरी पण
तो बघ पडलं.
काढायला सांगितले असतेस तर काढणार नसते मी. नाही पण दाखव
पहिल्या ह्याच्यात आपल्याला
ह्याच्यातली ह्याच्यावरचीच ना ही मोठ्यावरची दे, मोठ्या दे, मोठ्या दे.
पहिल्या ह्याच्यात आपण एवढ्या मासे भेटल्यात आपल्याला पहिल्या वाटीमध्ये. म्हणजे आपण 6 वाट्या लावलेल्या, त्यातल्या दोघांमधले गेले बाहेर पडून आणि बाकीच्यांमध्ये एवढे भेटले. आता परत एकदा लावूया. आता अथर्व चाललाय त्याच्या बॉटल काढायला. आज बॉटलमध्ये काय
कुठे लावलेले रे?
भेटतात काय बघूया. बॉटलमध्ये काय आज वाटत नाही, कारण जरा चुकीच्या जागेवर लावल्या नाही तर.
लोक तिथं लावतात तर काय?
बघा
हे वाटी काढायला पुढं जाण्याची शक्यता नाही आहे, पुढे चिखल आहे. दाखव. काढला किती भेटले? आहेत म्हणतो,
इथे वाटी कुठे लावले? वाटी कुठे लावले?
तू लावलेस ना?
हां
मी बोलतो वाटू लागले भेटले.
आहेत आहेत. खडकार खडकार
आहेत भेटले, खडकाळत आहेत म्हणतोय.
उठतायत उठतायत.
बघायला प्रेक्षक भरपूर आलेले आहेत. काका कधी येणार आहेत? शे काचक आहेत.
काच का आता वाटी काढायला गेलाय.
बाई, माझ्या जागेवर लावला नाही.
समूच्या जागेवर येत नाही म्हणतोय. हे बघा तुझ्या जागेवर येत नाही. चार चार येतात म्हणतो.
माझी जागा आहे, माझी जागा आहे ती.
ए फोन आलाय कोणाचा तरी, कोण आहे
बाय.
बघू शकता. दादा परत गेलेला आहे वाट्या काढायला. खोल पाण्यात लावलेल्या वाट्या त्या परत काढायला गेलाय. पहिली झाडातली काढतोय, झाडं आहेत तिकडची काढतोय वाटी, नंतर त्या दगडींच्या इकडच्या आहेत ना त्या काढत जाणार आहे. आलेत भेटलेत म्हणतोय. दुसरी पण काढलेली आहे वाटी आपली, तिसरी पण काढलेली आहे वाटी आपली. आता दादा येतोय पाण्याच्या बाहेर. पण दादा आता सोडतोय वाट्या.
फाडून गेला कोणतरी, मोठा मासा होता वाटतं.
फाडून गेला म्हणतो कापड.
बाबा सरकला. हा हा
आहेत मासे, आहेत मासे आहेत.
यानं पाहिलं ते झाड शिरलं ना ते.
या पिशवीची थोडी मारतो. वाढत वाढत आहेत. ह्याच्यात पण आलेत. उहू, इतना सारा मासा. मुरी पण आले.
आपण दोन वेळा वाट्या लावल्या होत्या आणि एवढे मासे भेटलेत. आता आपण जातोय लगेच घरी, जरा काम आहे त्याच्यामुळे. अरे भेटतोय का नाही, चल.
हॅलो गाईज, चला तर फायनली आता आपले मासे पकडून झाले. आता आपण चाललो आहे घरी. आपण जास्त वेळ नाही लावला, दोनदाच लावला आणि बऱ्यापैकी भेटलेत मासे, तुम्ही बघितले असालच. आता जातोय घरी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.